बदलापूर येथे दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या घटनेच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार जुन्नर तालुका ओतूर येथे रास्ता रोको करून जाहीर निषेध करण्यात आला. नराधमांना फाशी द्या, चिमुकल्यांना न्याय द्या अशी मागणी यावेळी करण्यात आली.
असलेल्या शाळेमध्ये दोन कोवळ्या जीवांवर त्या ठिकाणी लैंगिक अत्याचार झाला. बातमी बाहेर आल्यानंतर स्वयंस्फूर्तीनं लोकांनी मोठी गर्दी त्या ठिकाणी केली, शाळेला घेराव घातला, आंदोलनानं उग्र अशा प्रकारचं स्वरूप धारण केलं. सरकार लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये पायाला भिंगरी लावून तिची प्रसिद्धी आणि गावगाव करत असताना त्यांना एक दृष्टांत झाला की बाहेरून भाडे थ्रू लोक तुम्ही आणून अशा प्रकारचं हे आंदोलन करताय. हे शिंदे सरकारला ही जी काही उपरती झाली खरं तरी खेदाची निषेधाची बाब आहे. या नराधमानं हा गुन्हा केला आहे, त्या नराधमाला वाचवण्यासाठी तक्रार घेणं आणि गुन्हा नोंद करणं याच्यामध्ये सुद्धा मोठा विलंब झाला. कारण शाळेचा जो काही संचालक आहे तो त्या भारतीय जनता पार्टीच्या जवळच्या पक्षाचा एक त्या ठिकाणी पदाधिकारी आपल्याला दिसून येतो. सगळ्या लोकांमध्ये अत्यंत तीव्र आणि उग्र अशा स्वरूपाची प्रतिक्रिया येत असताना त्यांनी त्या ठिकाणी लोकल बंद केल्या. पोलिसांनी अमानुष अशा प्रकारचा बालकांवर आणि सामान्य जनतेवर त्या ठिकाणी लाठीमार केला. ही खेदाची बाब आहे. याच्या पुढे जाऊन एकेकाळी आम्हाला अत्यंत वंदनीय असलेले उज्ज्वल निकम साहेब जे अलीकडच्या काळामध्ये एका पक्षाच्या विचारधारेमध्ये समाविष्ट झाले आणि त्यांना सरकारी वकील म्हणून या केसमध्ये नेमले, ही अत्यंत निषेधार्ह बाब आहे की कोणालाही पटणारी नाही. त्यांच्याकडनं न्याय या घटनेच्या निमित्तानं पीडितांना मिळेल अशा प्रकारचा आजही आम्हाला सुतराम त्या ठिकाणी भरोसा वाटत नाही. मागच्या पंधरा पंधरवड्यामध्ये विदर्भाच्या एका पोलीस स्टेशनमध्ये भाजपचा एक पदाधिकारी आमच्या महिला भगिनीला पोलिसांच्या देखत मारहाण करतोय. पोलीस बाकी हाताची घडी करून त्या ठिकाणी शांतपणानं बसतात. पोलीस बांधव आमचे सहकारी आहेत. एक दोन तीन महिने थांबा, तुम्हाला आमची विनंती आहे. आमच्या विचाराचं, आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचं सरकार या महाराष्ट्रामध्ये येणार आहे, तेव्हा तुम्हाला अशा प्रकारच्या गोष्टीमध्ये कुणी अडवणार नाही. तुम्हाला तुमची अधिकार शक्ती त्या ठिकाणी योग्य त्या प्रकारची अंमलबजावणीच्या निमित्तानं मुभा आणि मोकळीक दिली जाईल. विचारवंत म्हणवणारी ही जी काही माणसं सत्तेमध्ये तिथे बसलीत त्यांच्या बुद्धीची कीव करावं वाटती. तुम्ही अनेक गुन्हेगारांना त्या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न करताय. रेवडी संस्कृती म्हणून सगळ्या राज्यांना हिनवत असताना आता ह्या अशा प्रकारच्या योजना तुम्ही आणल्यात, परंतु डॉक्टर साहेबांनी म्हटल्याप्रमाणे जनता ही सुज्ञ आहे. ही महाराष्ट्रातली जनता.
आणि म्हणून मला महाराष्ट्राच्या जनतेला सांगणं आहे की हे जे काही सरकार आहे, या सरकारच्या सरकारवर जे बसलेले आहेत, मुख्यमंत्री असतील आणि दोन अर्ध उपमुख्यमंत्री असतील, यांना सत्तेवर राहण्याचा कोणताही अधिकार नाही. याचं कारण असं आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो. हा जुन्नर तालुका आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पुनीत झालेला तालुका आहे. आपण पाहतो की शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा, यशवंतराव चव्हाणांचा विचारांचा हा वारसदार आहे. परंतु आपण पाहतो की गेल्या अडीच वर्षामध्ये हे अनैतिक सरकार स्थापन झाल्यापासून महिला सुरक्षित नाहीत, लहान मुले सुरक्षित नाहीत, विद्यार्थी सुरक्षित नाहीत. आपण विद्यार्थ्यांच्या बाबतीत पाहतो की विद्यार्थ्यांच्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षा वेळेवरती होत नाहीत. हे सर्व होत असताना किती भ्रष्टाचार झालेला आहे. विद्यार्थ्यांच्या परीक्षेमध्ये सुद्धा पैसे घेऊन पेपर फुटीसारखे प्रकार आपण पाहत आहात. या महाराष्ट्रामध्ये अराजकता माजलेली आहे. फक्त आपल्याला एकच करावं लागेल की हे जे अनैतिक सरकार आहे हे अनैतिक सरकार खाली खेचावं लागेल. आपण पाहतो की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने प्रेरित झालेले सगळेजण आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यावेळेस दिल्लीमध्ये बादशाहने ज्यावेळेस खिल्लत दिली, ती खिल्लत छत्रपती शिवाजी महाराजांनी धुडकावून लावली. आजही त्याच विचारांचं हे सरकार आहे. आपण पाहतो की दीड हजार रुपये महिलांना देण्याची जी खिल्लत देण्याचा प्रयत्न करत आहोत आज हे सरकार, हे महाराष्ट्रातील जनता ती खिल्लत धुडकावल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्या महाराष्ट्रातील जनता आज या सरकारला खाली खेचल्याशिवाय भविष्यामध्ये राहणार नाही. महाराष्ट्रामध्ये आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारांचं वादळ होत आहे. हे पवार साहेबांच्या विचारांचं वादळ भविष्यामध्ये या सरकारला अरबी समुद्रात बुडवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी एकच मागणी आहे, माझी सर्वसामान्य जनतेला, महाराष्ट्रातल्या जनतेला एक विनंती आहे की भविष्यामध्ये या सरकारला मुळापासून उखडून टाकण्यासाठी आपण सर्वांनी.